अवघ्या महाराष्ट्रात मोठ्या थाटामाटात गणेशोत्सव साजरा केला जातो. सोलापुरात देखील गणेशोत्सवाचा एक वेगळा उत्साह असतो. आता गणेशोत्सव व ईद ए मिलादच्या पार्श्वभूमीवर सोलापूर शहर पोलीस आयुक्त एम राजकुमार यांनी महत्त्वाचा निर्णय घेतला आहे. या काळात beam light, laser beam light व प्लाझ्मा वापरण्यास बंदी घालण्यात आली आहे. कोणी लेझर अथवा बीम लाईट लावल्यास कायदेशीर कारवाई करण्यात येईल, असा इशारा पोलीस आयुक्तांनी दिला आहे. सोलापूर जिल्ह्यात सत्तावीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस ते सहा सप्टेंबर दोन हजार पंचवीस या कालावधीत सार्वजनिक गणेशोत्सव साजरा होत आहे. तर सात सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी मुस्लिम बांधवांकडून मोहम्मद पैगंबर जयंती अर्थातच ईद ए मिलाद साजरी करण्यात येणार आहे. ऑगस्ट ते सप्टेंबर म्हणजेच दहा दिवस गणेशोत्सव सुरू आहे. या पार्श्वभूमीवर गणरायाचे विसर्जन करत असताना मिरवणुकीत सार्वजनिक गणेश मंडळांकडून साऊंड सिस्टीम सोबत प्लाझ्मा, बीम लाईट तसेच लेझर लाईटचा मोठ्या प्रमाणावर वापर केला जातो. प्लाझ्मा, बीम लाईट आणि लेझरमुळे वाहन चालकाचे डोळे दिपून चालकांचे नियंत्रण सुटून मोठी दुर्घटना घडण्याची शक्यता असते. तर दुसरीकडे मिरवणूक पाहण्यासाठी आलेली लहान मुले आणि ज्येष्ठ नागरिकांच्या डोळ्यास इजा होऊन डोळे कायमचे निकामी होऊ शकतात. याच पार्श्वभूमीवर पोलीस आयुक्त एम राजकुमार यांनी लेझर लाईटवर निर्बंध घातले असून त्याचा वापर करणाऱ्यांवर आता कारवाई केली जाणार आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an